jai bhim, namo buddhay, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी अशोक विजयादशमी दिनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तद्वतच बावीस प्रतिज्ञा दिल्या आणि ह्या बावीस प्रतिज्ञा नागपूर येथील दीक्षाभूमी येथे कोरलेल्या आहेत आणि या बावीस प्रतिज्ञा नागपूर येथून दीक्षाभूमीतून हटवण्यात याव्यात अशा प्रकारचे पत्र एका सवर्ण व्यक्तीने प्रधानमंत्र्यांना केलेले आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली त्या काळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सावरकर आणि आर एस एसचे संस्थापक जिवंत होते. त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांना बावीस प्रतिज्ञा देण्यापासून थांबवले नाही. बाबासाहेब आंबेडकर यांचे कोणतेही ते नुकसान करू शकले नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती अयशस्वी करू शकले नाहीत. तर हे आताचे भोकणारे पिल्लावळे काय बाबासाहेब आंबेडकरांचे वाकडे करणार आहेत? देशाच्या प्रधानमंत्र्याला बाबासाहेब आंबेडकरांचे बावीस प्रतिज्ञा काढण्यासाठी पत्र लेखन करत आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाची राज्यघटना लिहिलेली आहे आणि याला कोणतेही दुमत नाही. आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना लिहिलेली आहे त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहून बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. या बावीस प्रतिज्ञा जर बेकायदेशीर असत्या, संविधानाचे उल्लंघन करणाऱ्या असत्या, तर सरदार वल्लभभाई पटेल जे गृहमंत्री होते, पंडित जवाहरलाल नेहरू जे प्रधानमंत्री होते, त्यांनीच बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रथमतः ऍक्शन घेतली असती. ते तसे काही करू शकले नाहीत. एवढेच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा संविधानाचे उल्लंघन करणारे आहेत, बाबासाहेबांनीच लिहिलेल्या संविधानाचे उल्लंघन करणारे आहेत असे देखील वक्तव्य पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडून झालेले नाही. कारण त्या लोकांना चांगलेच ठाऊक असते, चांगलेच माहीत होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बावीस प्रतिज्ञा देशाचे संविधानाचे उल्लंघन करणारे आहेत असे जर म्हटले तर बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मणी धर्माची पोल खोलल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकर हे घटना पंडित होते, कायदे तज्ज्ञ होते. बावीस प्रतिज्ञा संविधानाचे उल्लंघन करणारे नाही ते बाबासाहेब आंबेडकर यांनी सहज सिद्ध करून दाखवले असते. मित्रांनो, बावीस प्रतिज्ञाद्वारे संविधानाचे किंवा कायद्याचे उल्लंघन होत नाही. प्रत्येकाला आपापल्या धर्माचा प्रसार प्रचार करण्याचा, उपासना करण्याचा अधिकार आहे. ख्रिश्चन व्यक्ती हिंदू धर्मातील देवी देवतांना मानतो काय? मुसलमान हिंदू धर्मातील देवी देवतांना मानतो काय? झोरास्टरला मानणारे पारशी लोक अन्य धर्माचे देवी देवतांना मानतात का? हे जे लोक बावीस प्रतिज्ञाचे विरोध करणारे आहेत ते लोक तथागत भगवान गौतम बुद्धांना मानतात का? अष्टांगिक आर्य मार्ग मानतात का? दश पारमिता मानतात का? तथागत भगवान गौतम बुद्धांचा प्रतीत्य समुत्पाद हा सिद्धांत त्यांना मान्य आहे का?
म्हणजेच आपलेच तत्वज्ञान, आपलीच विचारधारा इतरांवरती सोपवण्याचा, इतरांवरती लादण्याचा आणि इतरांना आपले गुलाम करण्याचे षडयंत्र आहे. बावीस प्रतिज्ञा आहे ज्या व्यक्तीला बौद्ध व्हायचे आहे त्या व्यक्तीने या पाळायच्या आहेत, त्याचे आचरण करायचे आहेत, आपल्या पर्सनल लाईफमध्ये याचे आचरण करायचे आहे. याचा देशाची किंवा देशाच्या संविधानाशी काही संबंध नाही. बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या समाजाला मुक्तीचा मार्ग दाखवलेला आहे, जेणेकरून हा समाज पुन्हा एकदा गुलामगिरीच्या खाईमध्ये पडू नये. संविधान लिहून त्यांनी बहुजन समाजाला हक अधिकार दिलेत, त्यांना स्वातंत्र्य मिळवून दिले. तद्वतच बावीस प्रतिज्ञा देऊन त्यांना सुरक्षा कवच त्यांनी प्रदान केलेले आहे. या सुरक्षा कवचचा वापर करून आपण गुलामगिरी टाळू शकतो, आपले जे स्वातंत्र्य आहे ते टिकवू शकतो. म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. जर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ बौद्ध धम्म दिला असता आणि बावीस प्रतिज्ञा दिल्या नसत्या तर बौद्ध धर्मामध्ये भेसळ झाली असती. आपण बघत आहोत की जे लोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे त्यातील बरेचसे लोक बावीस प्रतिज्ञाचे उल्लंघन करतात आणि आजही आपल्या पारंपरिक धर्माचे रीतिरिवाज मानतात. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचा अभ्यास त्यांना नाही. बरेच लोक बौद्धांनी त्याचा धम्म ग्रंथ वाचून देखील तथागत बुद्धांच्या धम्मानुसार आचरण करत नाही, धम्म काय तो समजून घेत नाहीत. उलटच त्रिपिटक हे चुकीचे आहे, आम्ही त्रिपिटक मानणार नाही, आम्ही बुद्धांनी त्याचा धम्म असा ग्रंथ मानणार, अशा प्रकारचे वक्तव्य करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्धाने त्याचा धम्म हा जो ग्रंथ लिहिलेला आहे हा त्रिपिटक या ग्रंथाचा अभ्यास करून, अध्ययन करून त्याच ग्रंथातील संदर्भ देऊन हा ग्रंथ लिहिलेला आहे. बाबासाहेबांनी वेगळे काही नवीन काही मांडलेले नाही. जे बुद्धांचा सिद्धांत आहे त्याची व्यवस्थितरित्या मांडणी बाबासाहेबांनी बुद्धांनी त्याच्या धम्म ग्रंथाद्वारे केलेली आहे. मित्रांनो, एकीकडे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती बूट फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न, त्यानंतर अनिल मिश्रा नावाच्या एका आणखीन एका वकिलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घाणेरडा, इंग्रजांचा एजंट अशी टिप्पणी करून अपमान करण्याचा प्रकार, आणि आता बावीस प्रतिज्ञा तेथून काढून टाकण्यात याव्या दीक्षाभूमीतून असे पत्रलेखन, या ज्या घटना आहेत ज्या क्रमाक्रमाने घडताना दिसत आहेत, एकमेकांशी लिंक आहे आणि भारतीय संविधान रद्द करून मनुस्मृती आणण्याचे यांचे षडयंत्र आहे, हे आपण वेळी सावध राहिले पाहिजे आणि आपल्याला समजले पाहिजे. आपल्याला हे समजले पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काफिला आपण पुढे घेऊन जाण्यास मध्ये असमर्थ ठरलेलो आहोत. हा काफिला मागे जात आहे आणि म्हणूनच अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. या लोकांनी डॉक्टर आंबेडकरांना टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे, बहुजन समाजाला टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे. सरन्यायाधीश जे सरन्यायाधीश आहेत इतक्या मोठ्या संविधानिक पदावरती विराजमान आहेत, एक आंबेडकरी जातीचा व्यक्ती सरन्यायाधीश होतो हे या देशातील प्रस्थापित सवर्ण लोकांना पचत नाही आणि म्हणूनच ते त्यांच्यावरती बूट फेकण्याचा भ्याड हल्ला करतात. विष्णूचा अपमान केला हे केवळ एक निमित्त आहे.
खरे कारण हेच आहे की सरन्यायाधीश भूषण गवई ही आंबेडकरी चळवळीतून आलेले आहेत, आंबेडकरी समाजातून आलेले आहेत आणि एक मागासवर्गीय व्यक्ती सरन्यायाधीश होतोच कसा हे त्यांना पचत नाही आणि म्हणूनच या लोकांनी अशा प्रकारचे हल्ले सुरुवात केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या अस्पृश्य जाती जन्मास आले आणि विश्व महाविद्वान झाले, त्यांनी देशाची राज्यघटना लिहिली, आधुनिक भारताची उभारणी केली. या देशातील सवर्ण लोकांना पचत नाही म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी देशाची राज्यघटना लिहिली नाही. नोकर असलेले बी एन रावने ही राज्यघटना लिहिली, जे बाबासाहेब आंबेडकरांना चाय देण्याचं काम करत होता, त्यांची सेवा करण्याचं काम करत होता, त्यांनी घटना लिहिली. हे अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा करताना दिसत आहेत, कारण की बाबासाहेब आंबेडकर यांनी जे काय कार्य करून दिलेले आहे, कार्य करून दाखवलेले आहे, ते कार्य करण्याची क्षमता यांच्या लोकांमध्ये नाही आणि त्यामुळेच एका अस्पृश्य गणलेल्या व्यक्तीने हे सर्व काही केलेले आहे. ते पचत नसल्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा हे लोक अपमान करत आहेत. मित्रांनो, आंबेडकरी समाजातील प्रत्येक नेत्यांनी, संघटनांनी एकत्र येऊन या प्रकारच्या षडयंत्राच्या विरोधात आवाज उठवणे गरजेचे आहे. मग ते prakash ambedkar असो, चंद्रशेखर आझाद असो किंवा अन्य बहुजन समाजातील नेते असो, संघटन असो, या सर्वांनी एकत्र येऊन निळ्या झेंड्याखाली एकत्र येऊन आंदोलन करणे गरजेचे आहे. प्रत्येक संघटनांनी, प्रत्येक पॉलिटिकल पार्टीने आपापला नवीन झेंडा बनवलेला आहे. हे सर्व झेंडे त्याग करून आपण निळ्या झेंड्याखाली एक येऊन बाबासाहेब आंबेडकर यांचा काफिला पुढे नेला तरच बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानाच्या माध्यमातून आपल्याला अधिकार दिलेले आहेत ते हक्क अधिकाराचे संवर्धन होणार आहे, रक्षण होणार आहे. असे जर झाले तरच आपली येणारी भावी पिढी सुरक्षित राहील, अन्यथा येणारी भावी पिढी या पिढीला नावे ठेवल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, मी हा जो काफिला इथपर्यंत आणून ठेवलेला आहे, हा काफिला इथपर्यंत आणण्यासाठी मला माझ्या विरोधकांशी लढावे लागले, लढावे लागले, अन्याय अत्याचार सहन करावा लागला, म्हणून काहीही झाले तर हा काफिला मागे जाता कामा नये. जर तुम्हाला हा काफिला पुढे नेता येत नसेल तर हा काफिला तेथेच ठेवा, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये हा काफिला मागे जाता कामा नये. हाच बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्या समाजाला अंतिम संदेश आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha डॉक्टर babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. namo buddhay, jai bhim, जय सम्राट अशोक.